व्हिडिओग्राफर.
पायावर पाय तुझ्या शर्टावर पडलं असतं ना.
Sorry sorry sorry. Sorry madam.
एकच.
नमस्कार.
हां.
नमस्कार, येतो आवाज?
हा.
अ, मी गुरुदत्त दिनकर वाकदेकर. माझा परिचय मगाशी करूनच दिलेला आहे की मराठी साहित्य व कला सेवा आणि अ, शोध आनंदाचा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पहिल्या सहल कवी संमेलनामध्ये अ, मी आपल्या सगळ्यांचं स- पुन्हा एकदा स्वागत करतो. नितीन सर इथे आहेत आणि अ, तुम्ही सगळेच आज इथे अगदी मुंबई, ठाणे, पनवेल, नवी मुंबई अशा वेगवेगळ्या भागातून आज इथे आलात, तर तुमच्या सगळ्यांचं मनापासून मनापासून स्वागत करतो. आणि अ, अगदी आत्ताच नुकताच दिवाळीचा सण झाला आणि अ, मुंबईच्या लोअर परळ अर्थात गिरणगाव भागामध्ये नारायण मिल नावाची एक गल्ली आहे. अ, त्या गल्लीत अ, दीपोत्सव होतो. यावर्षी तो चौसष्ट वर्षाचा झाला आणि अ, त्यानिमित्ताने तिथे जाण्याचा दरवर्षी योग येतो. अ, गेले सात आठ वर्ष मी जातोय. अगदी कोरोना का काळात देखील अ, तिथे हा उत्सव होत होता. तर अ, हे महत्त्व आहे त्या उत्सवाचं. त्यानिमित्ताने अ, तिकडच्या सगळ्याच अ, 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 माझ्या मित्रांनी अ, विनंती केली की एक कविता या निमित्ताने होऊ जाऊ दे. आणि अ, माहिती नाही, त्या रात्री अ, अचानक सुचली ती कविता, अष्टाक्षरीमध्येच सुचली आणि तीच आता आपल्यासमोर मांडतोय. अ, बघा कशी वाटते. नारायण मिल गल्ली गिरणगावची शान, नारायण मिल गल्ली गिरणगावची शान, कला साहित्य संस्कृती याचे जपे नित्यभान. मुंबईच्या गल्ल्यांमध्ये होत आहेत उत्सव, मुंबईच्या गल्ल्यांमध्ये होत आहेत उत्सव, सान थोरांच्या मुखात इथलाच दीपोत्सव. इकडच्या गल्ल्यांमध्ये रमणीय दृश्यावली, इकडच्या गल्ल्यांमध्ये रमणीय दृश्यावली, पणत्यांच्या उजेडाने घरदारं उजळली.
वा.
गल्लीमध्ये करतात रोषणाई सतरंगी, गल्लीमध्ये करतात रोषणाई सतरंगी, दीपोत्सव करण्याची परंपरा बहुढंगी. सामाजिक बांधिलकी जपे सुगंध शब्दांचा, सामाजिक बांधिलकी जपे सुगंध शब्दांचा, प्रत्येकाला भेटताना प्रेमभाव बंधुत्वाचा, प्रत्येकाला भेटताना प्रेमभाव बंधुत्वाचा.
वा.
कष्टकरी गल्लीतला लावी सर्वांनाच लळा, शेवटच्या ओळीत, कष्टकरी गल्लीतला लावी सर्वांनाच लळा, ऐक्य आनंद सामर्थ्य असा आगळा सोहळा, ऐक्य आनंद सामर्थ्य असा आगळा सोहळा, असा आगळा सोहळा.
वा वा.